ओम साईराम. नमस्कार, मी सोनाली, घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. तर आज आहे गुरुवार आणि आज बरंच काही प्लॅनिंग होतं, पण वेगळं जे ठरवलेले काम होते ते बाजूलाच राहिले आणि दुसरीच कामं आज घरात सुरू झाली. तर बरेच दिवस झाले आम्ही गावी जायच्या आधी हे ते गॅलरी पॅक करायला दिल्या होत्या, ग्रिल टाकायला. तर आम्ही घरी नसल्यामुळे त्यांचं होतं तयार, पण आम्हीच घरी नव्हतो. तर ते लोक आज आलेले बसवायला. तर हे जे आधीचं आहे ग्रिल होते ते आम्ही कट करून घेतले. हे अशा प्रकारे इथून त्यांनी काढून घेतले ते आता. आणि बॉक्स बसवल्यानंतर तिथे एखादं मार्बलची स्टाईल वगैरे असं बसायला होऊन जाईल, त्यासाठी हे मी काढून टाकले. बसवल्यानंतर हे एक एक बसून झालं होतं मागच्या गॅलरीतलं, ते मी तुम्हाला दाखवते आता. तर आजचा पूर्ण दिवस याच्यातच गेला घरात. आवाज वगैरे मशिनांचा भरपूर अशी घाण झाली होती. तर सगळं काही ते आवरायला त्याला मला पूर्ण दिवस गेला आजचा. धूळ वगैरे सगळी झालेली आणि बरं झालं मी घरातलं आवरायला नव्हतं काढलेलं, तर त्याच्या आधी हे काम होऊन गेलं. तर गावावरून आल्यापासून आधीला बरंच नव्हतं आणि डॉक्टरांनी मध्यंतरी त्याला पोळी द्यायला म्हणजे नाहीच सांगितलं होतं, त्याला पचत नव्हती पोळी, पोळी चपाती तुम्ही जे काही म्हणत असाल ते. तर आता 2-3 दिवसापासून त्याला पचायला लागले, खातोय तो आता. तर भात खिचडी खाऊन खाऊन खूप बोर झालो आहे. मम्मी 2-3 दिवसापासून तो माझ्या मागे लागला आहे की मला काजू पनीरची भाजी कर, काजू पनीरची भाजी कर, त्याला खूप आवडते. तर ती मी आता बनवायला घेतली आहे. सकाळी ग्रिल बसवणारे भाऊ आणि ते लवकर आले खूप, म्हणजे अगदी 9-9:30लाच आलेले होते ते. तर तेव्हाशी माझा स्वयंपाक वगैरे काहीच झालेलं नव्हतं. तर सकाळी जरा सगळी घाण वगैरे होती घरात, तर घाईघाईत मी फक्त साधंच असं कढण्याच्या भाकरी बनवल्या होत्या सकाळी. तर आता त्याला संध्याकाळी खूप लवकरच भूक लागली, तर मी आता त्यासाठी लवकर स्वयंपाक करून घेते. इथे मी कढईमध्ये कांदे रफली चॉप केलेले कांदे घालून घेतले आणि त्यात थोडं तेल घालून आता परतवून घेते. सकाळी ते लोक खूप लवकर आले होते आणि लेट उशिरापर्यंत थांबले, तरी देखील बरंचसं काम अजून बाकी आहे तिथलं. खाली ते स्टाईलचं वगैरे काम करायला दुसरे कारागीर लागणार आहेत. मला वाटतं अजून 2 दिवस तरी जाईलच ते काम आता.
आणि मला ते जे बॉक्स बनवले त्याचे कलरही आवडला नव्हता, तर ते भाऊ बोलले की उद्याला आम्ही कोणाला तरी पाठवून व्हाईट कलर करायला सांगू म्हणे त्यांना. तर बघूया आता. इथं मी टोमॅटोही कट करून घेते आता. इथे हे जे आपण कांदे भाजतोय, आपल्याला आपण काळ्या रशाची भाजी करतो तेव्हा जसे भाजतो तसे नाही, तर थोडेसे नॉर्मली फक्त सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यात मी आता कट केलेलं आलं आणि लसूण घातलं आहे. फक्त कांदे आणि टोमॅटो आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. इथे मी आता ह्या कोथिंबीरीच्या काड्या वापरते मी मसाल्यामध्ये वाटताना, खूप छान वास येतो ह्या घातल्यामुळे. तर मी कोथिंबीर निवडतानाच कोथिंबीरीचं पत्ते एका साईडला आणि काड्या एका साईडला अशा जमा करून ठेवते. आणि आपण कुठलीही अशी ग्रेव्हीवाली भाजी किंवा मग आपण दाण्यांचं कूट घालूनही भाज्या बनवतो बऱ्याचदा, तर त्यांच्यातही मी हे वाटणामध्ये वापरते. आता मी टोमॅटो घालून घेतला आहे कढईमध्ये आणि थोडंसं मीठ घालून घेते. कांदे व टोमॅटो खाली लागायला नको आणि व्यवस्थित शिजले जायला हवे म्हणून. आता मी हे एक झाकण ठेवून एक 5 मिनटं गॅसची फ्लेम कमी करून शिजवून घेणार आहे. आणि आपले कांदे व टोमॅटो व्यवस्थित मऊसूत होत आहे, शिजून होत आहे, तोपर्यंत मी कणिक मळून घेते. आता मी अशा जे काही भाज्या बनवते हॉटेल स्टाईल, तर त्यांच्यासोबत खायला मी नेहमी कणिक मळताना दूध आणि पाणी मिक्स करून त्याच्याने कणिक मळते. पण आज यांच्याकडे सांगितलं आहे दूध आणायला, पण त्यांच्या लक्षात राहील तर आणतील ते, जर तरची गोष्ट आहे म्हणून. आणि आधीला खूप भूक लागलेली, तर मी पाण्यातच आता हे कणिक मळून घेते आणि साईडला ठेवून देईल, कारण एक पोळ्या बनवायचे 10 ते 15 मिनटं आधी जर कणिक मळून ठेवले तर छान मऊ लुसलुशीत अशा पोळ्या होतात. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या हा मसाला झालेला आहे. आता त्यात मी छान ट्रान्सपरंट असे आपले कांदे झालेले आहेत. एवढंच आपल्याला शिजवायचं आहे, टोमॅटो सॉफ्ट करून घ्यायचे. त्यात मी आता भिजत घातलेले काजू घालून घेतले आणि एक 2 मिनटं परतून घेणार आहे व पूर्णपणे गार झाल्यावर आपल्याला याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. छान अशी एक संद अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची त्याची. इथे मी कढईमध्ये थोडं तेल घातलं आहे. त्याच ज्या कढईत मी कांदे व टोमॅटो तळून घेतले होते, भाजून घेतले होते त्यातच, आणि त्यात मी आता हे काजू फ्राय करून घेणार आहे. तर जे जास्त मोठ्या साईजमध्ये होते त्यांना मी थोडंसं कट करून 2 काप करून घेतले त्यांचे आणि बाकी तसेच ठेवले.
बरेच जण पनीरही तळून वापरतात, पण मी कच्चंच वापरते. मी फक्त इथे आता काजू तळून घेणार आहे. इथे मी कच्च्या कैऱ्याही धुवून ठेवल्या होत्या. मला भाजी बनवायची होती त्यांची, पण नंतर लक्षात आलं की गूळ नव्हता आणि यांना मी गाडीवर असतात चालवताना, त्यामुळे परत परत सारखं फोन वगैरे काही करत नाही. म्हटलं बघू आता उद्या सकाळी करते आता. इथे आता मी हे काजू तळून काढून घेतले आता. आणि आता त्याच कढईमध्ये मी 2 बटर क्यूब घालणार आहे. मी नेहमी असं बटर वगैरे नाही वापरत, तूप आणि तेल एकत्र करूनच मी भाजी बनवते. पण मग आज होतं हे कालचं शिल्लक, मग थोडंसं वापरून घेतलं. जास्त दिवसही म्हटलं फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा वापरून घेऊ. इथे आता मी थोडं तूप घालते. आणि अगदी थोडं तेल घालून घेते आणि त्यात मी आता मसाला घालून व्यवस्थित परतवून घेते. इथे तुम्ही ग्रेव्ही बनवताना 2 ते 3 बेडगी मिरची ही त्यात वापरू शकता, ज्यामुळे कलर खूप छान येतो भाजीला. मी काही असे खडे मसाले काढून ठेवले होते, ते मला तेलात घालायचे होते पण मी घालायला विसरली. तर एक तेजपत्ता, 2 हिरवी विलायची आणि 2 ते 3 लवंगा आणि एक दालचिनीचा छोटा तुकडा असं मी काढून ठेवलं होतं. तर ते मी आता इथे पुढे ॲड करेल. ही ग्रेव्ही आपल्याला खाली लागायला नको म्हणून सारखं हिला परतवत राहायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत छान असं परतवून घ्यायचं आहे. सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे लाईटचा खूप प्रॉब्लेम येत होता, कारण रोजच दुपारी 3-4 नंतर पाऊस येतो इथे नाशिकला. तर त्यांनी तो चार्जिंगचा लाईट आणला आहे, तो लावून बघितला, ते चेक करत होते कसं उजेड वगैरे पडतं असं. तर इथे आपल्या मसाल्यांना छान तेल सुटलं आहे. आता त्यामध्ये आपण काही बेसिक मसाले ॲड करून घेतो. इथे मी भाजलेलं जिऱ्याची पूड घातली आहे, धने पावडर घालते आता.
इथे मी गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. हळद घालून घेतली मी आता, लाल तिखट घालून घेते आता. आणि छान असं तेल सुटेपर्यंत एकसारखं चालवत मसाला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे मी आता गरम मसाला ॲड करते घरातला ठेवणीतला. आणि हे काजू आता मी त्यामध्ये ॲड करून घेते ग्रेव्हीमध्ये. थोडं पाणी ॲड करून आपल्याला आता एक झाकण ठेवून 1-2 मिनटं आपण एक मसाले परत शिजवून घेणार आहोत. 2 मिनटानंतर हे दही मी मिक्स करून ठेवलं होतं. दही नसेल तुमच्याकडे तर तुम्ही दुधावरची साई वापरू शकता. छान फेटून त्याला त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचं. आणि दही हे फ्रेश असायला हवं, जास्त दिवसांचं असेल तर भाजी आंबट लागते. एक परत 1 मिनिटभर मी झाकण ठेवून शिजवून घेतलं होतं. आणि आता तुम्हाला हवा असलेल्या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही भाजी बनवून घेऊ शकता, तुम्हाला हवं तेवढं पाणी घालून. तुम्ही या भाजीमध्ये पाण्याऐवजी थोडं दूधही ॲड करू शकता, थोडं पाणी थोडं दूध असं करूनही भाजी बनवू शकता. इथे मी आता थोडं चवीनुसार मीठ घालून घेते. याआधी मी मसाला बनवताना कांद्यांमध्ये मीठ घातलं होतं म्हणून मी मीठ थोडं बेतानेच टाकलं आहे. मी इथे आता एक पनीर 100 ग्रॅम पनीर असेल हे, कारण एक पाव आणलं होतं त्यातलं अर्धं वापरलं गेलं होतं. तर हे स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलं आहे मी छोट्या छोट्या क्यूबमध्ये. तर ते घालून घेते भाजीला उकळी आल्यावर. स्वयंपाक करत असताना ही कोथिंबीर जर आपण अशी स्वयंपाकाच्या आधीच काढून पाण्यात ठेवली तर त्यात जी काही माती वगैरे असते ती पाण्यात खाली बसून राहते आणि छान स्वच्छ होऊन जाते. तर एक 5 मिनिटांनी भाजी शिजून झाल्यावर मी त्यामध्ये कसुरी मेथी घालून घेते क्रश करून.
व आधीला आज फुलके खायचे होते म्हणून मी भाजी झाल्यावर लागलेच फुलके करायला घेतले. हे डायरेक्टली असे गॅसवर न बनवता यांना बनवण्यासाठी एक चाळणी येते, ते आहे माझ्याकडे, पण ते आता सापडत नव्हते मला. इथे आपली आता काजू पनीरची भाजी तयार आहे. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण ते निशुल्क आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.